लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 9881473753.
संगमनेर तालुक्यातील निमोण शिवारातून शेतकऱ्यांच्या 3 गायींची चोरी झाली आहे. ही घटना रविवारी 25 फेब्रुवारीच्या मध्यरात्री घडली आहे. निमोण येथील शेतकरी गणेश गाडेकर, सुभाष घुगे, कैलास मंडलिक या शेतकऱ्यांच्या घरासमोर आणि गोठ्यामध्ये बांधलेल्या काही गायी अज्ञात चोरट्यांनी रात्री 2च्या सुमारास चोरून नेल्यात. तर या गायींच्या चोरीमुळे शेतकरी हवालदिल झालेत. गायी चोरीच्या घटना घडत असल्यामुळे शेतकऱ्यांपुढे चोरट्यांचा प्रतिबंध करण्याचं मोठं आव्हान निर्माण झालंय. साधारणपणे 70 ते 80 हजार रुपये किमतीची एक गाय असल्याचं शेतकऱ्यांनी बोलताना सांगितलंय.
माझं नाव सुभाष एकनाथ गुगे, मी राहणार निमोण. रात्री माझी 2 वाजता गाय चोरीला गेल्यामुळे मी पोलीस प्रशासनाला एवढीच विनंती करतो की माझी गाय लवकरात लवकर भेटावी.
निमोण शिवारातून तब्बल 3 शेतकऱ्यांच्या 3 गायी चोरीला गेल्यामुळे संपूर्ण पंचक्रोशीमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. या शेतकऱ्यांचं 2 ते 2.5 लाख रुपयांचं नुकसान झालंय आणि यामुळे शेतकरी हतबल झालेत. पोलीस प्रशासनानं या अज्ञात चोरट्यांचा शोध घेऊन त्यांच्याकडून आमच्या गायी आम्हाला मिळवून द्याव्यात अशी मागणी आता शेतकरी करू लागलेत.
माझं नाव कैलास धोंडीराम मंडलिक. काल रात्री 1:45 वाजता माझी गाय चोरी गेली. 70-80 हजार रुपये किमतीची गाय होती. ती रात्री चोरांनी चोरून नेली. ती मला मिळावी.
एकीकडे दुष्काळाचं सावट आणि दुसरीकडे गाय चोरट्यांचा हैदोस पाहायला मिळतोय. आपल्या पशुधनाला जपायचं असेल तर आपल्याला खऱ्या अर्थानं आता काळजी घ्यावी लागणार आहे. सातत्यानं गायी चोरांचं प्रमाण देखील वाढत चाललंय, त्यामुळे शेतकऱ्यांना मोठा आर्थिक फटका बसू शकतो. शेतकऱ्यांनी विशेषतः संध्याकाळच्या वेळी सावधानता बाळगणं अत्यंत गरजेचं बनलंय. Dattatray Gholap, C news Marathi, Nimon.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.